श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे वन मील डिशमध्ये मसूर भात बघणार आहे. त्यासाठी बघा मी अर्धी वाटी इथे मसूर घेतलेला आहे. याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी घालून सगळी तयारी आपली भाताची होईपर्यंत बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे मी 1-1.5 फुलपात्र इंद्रायणीचा तांदूळ वापरलेला आहे. आता या तांदळाला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, 1-2 वेळा धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी घालून मी बाजूला ठेवणार आहे. आणि भातासाठी मी इथे खडे मसाले घेतलेत, तुम्ही पाहू शकता. जिरा आहे, दालचिनीचा एक तुकडा आहे, वेलची आहे हिरवी, काळे मिरे आणि लवंग घेतली आहे, तेजपत्र घेतलं आहे. आता कुकर गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला गॅसवर आणि त्यामध्ये हे सगळे खडे मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा मी चिरून घेतला आहे, असा उभा चिरून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. हा भात झटकन तयार होतो. आता गरमीमध्ये किचनमध्ये अजिबात थांबावं वाटत नाही, काहीतरी झटकन करून पटकन किचनच्या बाहेर जावं असं वाटत असतं. त्यासाठी बघा आपल्याला पटकन होणारी रेसिपी आहे ही. त्यामध्ये मी लसूण मिरचीचा ठेचा घालून घेतला इथे. व्यवस्थित परतून घ्यायचेत सगळे जिन्नस आपल्याला. छान कांद्याचा रंग सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचेत. त्यानंतर मी इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते. टोमॅटो आपल्याला कांदा आणि लसूण आणि मिरचीच्या ठेच्याबरोबर छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मीठ घालते मी आता, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं इथे आपल्याला आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचेत. अर्धा चमचा हळद घातली आहे मी इथे, 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचे. हे रंगाचं लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट आहे. त्यानंतर याच्यामध्ये धने पावडर घालायची 1 चमचा. धने पावडर घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर घालते मी आणि आपल्याला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलाय. व्यवस्थित सगळं आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. छान मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान त्याला परतून घ्यायचं आहे. आता जे आपण भिजत घातले होते मसूर ते आपण पाणी काढून घ्यायचं आहे त्यातलं आणि मसूर घालून घ्यायचं आहे कुकरमध्ये आणि मसाल्याबरोबर आपल्याला मसूरलाही छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मसूर 1 ते 2 मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे तांदूळ होते आपले ते तांदूळ इथं घालून घ्यायचे आहेत. मी इथे इंद्रायणीचा तांदूळ वापरलाय, तुमच्याजवळ जो अवेलेबल असेल तो तांदूळ तुम्ही वापरू शकता. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला थोडासा पुदिना घालून घेते, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे 1.5 फुलपात्रासाठी मी 3 फुलपात्र पाणी वापरणार आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी पाणी घातलंय 3 फुलपात्र आणि 1 मोठा चमचा मी इथे साजूक तूप घालून घेतलेला आहे. आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. फुल गॅसवर इथे मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपला मसूरचा भात खाण्यासाठी तयार आहे. किती मोकळा आणि किती परफेक्ट दिसतो आहे तुम्ही पाहू शकता.
झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात आपला हा मसूरचा भात तयार होतो. त्यामुळे गरमीमध्ये जेवणाचा खूप कंटाळा येत असेल तर तुम्ही हा मसूर भात, भाताचा एक नवीन प्रकार नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा या रेसिपीला. Thank you.